माझा लाडका भाऊ ही योजना आता चालू झालेली आहे आणि या संदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. तर आता माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज तर सुरूच आहे, परंतु आता माझा लाडका भाऊ यांचेसुद्धा अर्ज लवकरात लवकर सुरू होणार आहे. तर नेमकं या GRमध्ये काय दिलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, या योजनेचं नाव काय आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि या योजनेचे आता GR प्रसिद्ध झालेला आहे आणि ही योजना 9 जुलै 2024ला लागू झालेली आहे. तर या योजनेमध्ये नेमके कोणकोणते फायदे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहे. विशेषतः 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI, पदवीधारक, पदवी आणि PG समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांच्या शिक्षणानंतर अनुभवी अभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यामध्ये 12वी, ITI, पदविका, पदवी किंवा PG शैक्षणिक पात्रता धारक केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतात. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करायचे आहे आणि यामध्ये तुम्हाला जे आहे विद्यावेतन देण्यात येणार आहे. तर विद्यावेतन कसं देण्यात येणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, जे विद्यार्थी 12वी पास असेल त्यांना 6,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे. त्यानंतर ITI किंवा पदविका असेल त्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर किंवा PG असेल तर तुम्ही 10,000 रुपये एवढे तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही प्रशिक्षण घेणार आहे त्यावेळेस तुम्हाला हे विद्यावेतन तुमच्या थेट अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींच्या दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थ्यांची विद्यावेतन प्रशिक्षणार्थींच्या थेट बँक खात्यामध्ये DBT online पद्धतीने दरमहा अदा करण्यात येणार आहे. म्हणजे जेही पैसे असेल हे तुम्हाला DBT मार्फत म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला तुमच्या आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे.
तर यासाठी पात्रता काय असलेली बघा, तर उमेदवार 18 ते 35 वर्ष असावा. उमेदवाराचे किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदवी किंवा PG असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी पात्र होणार नाही. म्हणजे जेही विद्यार्थी एज्युकेशन चालू आहे ते विद्यार्थी यासाठी इलिजिबल नसणार आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. आधार नोंदणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराचे बँक खाते असणं गरजेचं आहे आणि बँकला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याला कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजे तुम्हाला एम्प्लॉयमेंट जे कार्ड म्हणतो आपण ते काढणं गरजेचं राहणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेतलेले जेही विद्यार्थी असेल, दरवर्षी भरपूर विद्यार्थी पास होतात, तर त्यांना नोकरीमध्ये प्रोत्साहन मिळण्यासाठी ही एक योजना सुरू केलेली आहे. यामध्ये जेही एज्युकेटेड विद्यार्थी आहेत ते यासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात व यामधून जे आहे ते त्यांना मानधनसुद्धा देण्यात येणार आहे. आणि तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे आणि या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमतावाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागांचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. म्हणजे शॉर्टकटमध्ये असं आहे की तुम्हाला जे प्रशिक्षण देण्यात येईल, प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्हाला ते प्रशिक्षण 6 महिने किंवा 1 वर्षाचं असणार आहे, तेव्हा तुम्हाला त्या प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला मानधनसुद्धा देण्यात येणार आहे, जे मानधन आपण या अगोदर चेक केलेलं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडून कोणती ना कोणती एक छोटीशी एक्झाम घेतल्या जाईल आणि तुम्हाला ज्याही प्रायव्हेट कंपन्या असेल किंवा जिथेही जॉब उपलब्ध असेल तिथे तुम्हाला नोकरीची संधी देण्यात येईल. अशा प्रकारे हे या योजनेचे स्वरूप आहे. तर माझा लाडका भाऊ या संदर्भात ही एक योजना सुरू झालेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना नोंदणी करायची आहे, नोंदणी सुरू झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा GRची कॉपी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व संपूर्ण GR एकदा वाचून घ्या. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर रजिस्ट्रेशन कसं करायचं या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.